उरलेलं वरण पाहून काय करायचं हा प्रश्न नेहमीच पडतो ना, म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी भन्नाट रेसिपी, तेही उरलेल्या वरणापासून. चविष्ट, पौष्टिक आणि झटपट बनणार आहे, एकदम परफेक्ट. चला तर मग सुरुवात करूया एका नवीन व्हिडिओला. ही थालीपीठं बनवण्यासाठी आपल्या घरामध्ये जेवढी पीठं असतील तेवढी सगळी पीठं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी एका छोट्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी चणा डाळीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच थोडंसं तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. ही सगळी पीठं एकत्र करून घ्यायची. त्यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचा आहे. ओवा असा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सर्व घातल्यानंतर आता काही सुके मसाले घालून घेऊया. यामध्ये हळद घालायची आहे. आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. जर हिरवी मिरची असेल तर एक हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये घालू शकता. यानंतर यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. हे सगळं घालून घेतल्यानंतर सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे उरलेलं वरण आहे ते सुद्धा घालून घेऊया. उरलेलं वरण घातल्यामुळे हे थालीपीठ अतिशय खमंग आणि खुसखुशीत बनलं जातं. तर हे बघा, वरण घालून घेऊया आणि सगळं छान असं एकत्र करून घेऊया. थालीपीठासाठी जसं आपण नेहमीचं पीठ मळतो तसंच मध्यम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. अजून आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. पोट भरलंच पाहिजे पण अन्न वाया जाता कामा नये, ही आहे आपली खास थालीपीठाची खासियत. थालीपीठाचं पीठ मळून घेतल्यानंतर आपण लगेचच थालीपीठं थापायला घेऊया. थालीपीठं थापताना आता आपण पोळपाट घेतला, त्यावरती एक कापड ओलं करून घ्यायचं आहे. कापड ओलं करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे थालीपीठ अलगद तव्यावरती घालता येतं आपल्याला. आता यामध्ये आपण हा पिठाचा छोटा गोळा करून घेतलेला आहे आणि हा पिठाचा गोळा हाताने व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं जाड पातळ थालीपीठ आवडत असेल त्या पद्धतीने हे थालीपीठ एकसारखं सगळीकडून थापून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचे या थालीपीठाला होल करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून वाफ चांगली बसते आणि थालीपीठ चांगलं खमंग भाजलं जातं. तर हे बघा, अशा पद्धतीने हे थालीपीठ व्यवस्थित थापून झाल्यानंतर आता आपण तव्यावरती घालून घेऊया. थालीपीठाची बाजू अशी तव्यावरती करायची आणि जो रुमाल आहे तो हाताने अलगद असा काढून घ्यायचा आहे. आपण रुमाल ओला करून घेतलेला होता त्यामुळे पटकन निघला जातो, किंवा रुमाल जेव्हा आपण पोळपाटावर ठेवतो तेव्हा त्याच्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ अगदी सहज अलगद निघतं.
त्यानंतर या होलमध्ये असं हे बघा अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. कडेने सुद्धा तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ अगदी सहज निघलं जातं. दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. वरण घातल्यामुळे हे थालीपीठ एकदम हलके होतात, खुसखुशीत होतात. तर हे बघा अशा पद्धतीने हे थालीपीठ तयार झाल्यानंतर तुम्ही लोणच्याबरोबर लोणी घालून हे सर्व करू शकता. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.